Breakfast. ये कहा था हमारी कंट्री के सबसे पावरफुल और memorable chief election commissioner TN Seshan ने. चीफ इलेक्शन कमिश्नर इंडिया में इलेक्शंस ऑर्गेनाइज कराने का इंचार्ज होता है और ये कॉन्स्टिट्यूशनल पोस्ट है, यानी इसे किसी से भी ऑर्डर्स लेने की जरूरत नहीं है. और ये पोस्ट कितनी पावरफुल है ये दिखाया था TN Seshan ने, जो 1990 से 1996 तक चीफ इलेक्शन कमिश्नर थे. इन्होंने अपने करियर की शुरुआत एज एन IAS officer करी. उनका एक बार अपने पॉलिटिकल बॉस के साथ कुछ डिसएग्रीमेंट हो गया था और उसी बात पे उन्हें एक दिन में 6 अलग अलग डिपार्टमेंट्स में ट्रांसफर किया गया. फिर वो रैंक्स में ऊपर जाते गए और जब चंद्रशेखर PM थे उन्हें CEC बनाया गया. इसी बात पे राजीव गांधी ने कहा था कि चंद्रशेखर हर दिन पछताएंगे कि उन्होंने किसे CEC बना दिया. वो इतने स्ट्रिक्ट थे इलेक्शंस को लेके कि अगर जरा सी भी गड़बड़ी होती वोटिंग में तो वो इलेक्शन को कैंसिल करके वापस करवा देते थे. यही काम उन्होंने बिहार में किया और लालू यादव उनसे इतने परेशान हो गए कि उन्होंने कहा कि सेशन को भैंसिया पर बांधकर गंगा जी में नहला देंगे और स्लोगन दिया सेशन वर्सेस the nation.
बरोबर,
उन्होंने फर्जी वोटिंग रोकने के लिए वोटर ID card पर फोटो मैंडेटरी करवा दिया. हर पॉलिटिशियन उनसे परेशान रहता था और सिर्फ उनकी पावर को कंट्रोल करने के लिए कॉन्स्टिट्यूशन को अमेंड किया गया और 2 और इलेक्शन कमिश्नर्स अपॉइंट किए गए. उनके पीरियड को golden era of Indian elections कहा जाता है. इंडिया अगर डेमोक्रेसी है तो ऐसे लोगों की वजह से है.
The absence of independent election commissions causing havoc to democracies.
I eat
Exactly. अतिशय चांगली रील बनवली यांनी. सरळ सरळ सांगतोय की इलेक्शन कमिशनचं आत्ताचं काम कसं आहे आणि खरे इलेक्शन कमिशनर आत्तापर्यंत होऊन गेलेले की ज्यांनी मी नाश्त्याला सुद्धा पॉलिटिशियन्सला खाऊन टाकतो असे एक पॉलिटिशियन, एक इलेक्शन कमिशनर होऊन गेले की त्यांचं नाव होतं TN Seshan.
politicians.
यांनी भारतीय इतिहास, स्वतंत्र भारताच्या इतिहासामध्ये अतिशय चांगली कामगिरी केली इलेक्शन कमिशनर म्हणून, की जे की आता आपल्याला माहिती आहे की एक मुख्य इलेक्शन कमिशनर असतो आणि दोन फक्त इलेक्शन कमिशनर असतात, चीफ इलेक्शन कमिशनर आणि एक दोन कमिशनर असतात. यामध्ये या तिघांची नियुक्ती संसदीय समितीमार्फत केली जाते की त्या संसदेमध्ये एक प्रधानमंत्री असतात. आत्ताच्या घटनेनुसार प्रधानमंत्री, एक विरोधी पक्षनेता आणि एक कॅबिनेटमधील मोठा मंत्री, म्हणजे तीन मधील दोन हे सरकारच्या खात्यातील दोन व्यक्ती असतात, तर एक हा विरोधी पक्षाचा व्यक्ती असतो. जे की पूर्वी 2023च्या पूर्वी इलेक्शन कमिशनचा कमिशनर नियुक्त करण्यासाठी एक असायचा, तो एक असायचे CJI म्हणजे chief justice of India, supreme कोर्टाचे जज, आणि दुसरे असायचे पंतप्रधान आणि तिसरे असायचे विरोधी पक्षनेते. म्हणजे पहा तुम्ही, जे की पहिलं बायस डिसिजन न व्हावं म्हणून तीन वेगवेगळ्या डिवायडेशन ऑफ पॉवरमध्ये तीन वेगवेगळ्या संस्थेतील व्यक्तींना एकत्र आणून वोटिंग करून मग इलेक्शन कमिशनर निवडला जायचा. तर आता कसा जातो की फक्त दोन सत्ताधारी पक्षाचे तर एक विरोधी पक्षाचा. यातून सरळ सरळ कळतंय की एकतर्फी निर्णय लागणार, तो म्हणजे सत्ताधारी पक्षाच्या बाजूने. पुढची रील पाहूयात.
सॉरी,
बात खानदान तक पहुंची है तो खानदान बढ़ाने के लिए भी कुछ करना चाहिए।
मी याला राजकीय म्हणून घेत नाही. आपल्या चॅनलवर फक्त राजकीय पोस्ट आपण पाहतो, राजकीय रील्स आपण पाहतो, राजकीय शॉर्ट्स व्हिडिओज पाहतो आणि राजकीय घटनांचा आढावा घेत असतो. आपला चॅनल हा प्युअर राजकीय गोष्टींसाठी तसेच देश आणि राज्यातील आणि विदेशातील सुद्धा महत्त्वाच्या घडामोडींवर लक्ष केंद्रित करून आपण आपले मत मांडण्याचा आणि लोकांची प्रतिक्रिया जाणून घ्यायचा प्रयत्न करत असतो. हा व्हिडिओ माझं चेष्टा केलेली आहे, चेष्टा प्रकारचे व्हिडिओ आपण एन्जॉय म्हणून बघू शकतो, बट त्याच्यावर मी माझी प्रतिक्रियाही देणार नाही आणि कुणाच्या प्रतिक्रियाही पाहणार नाही. आपण थोडा फॅक्टशी रिलेटेड फॅक्ट्स पकडलेल्या गोष्टींवर आपण चर्चा करणार आहोत आणि काही गोष्टींमध्ये फॅक्टही चेक करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपल्या सपोर्टमुळं जसं जसं मला सपोर्ट्स वाढत जाईल तसं मी येत्या काळामध्ये डेली लाईव्ह व्हिडिओ चालू करणार आहे. डेली लाईव्ह घेणार आपण. त्या लाईव्हमध्ये आपण सोशल मीडियावरील लोकांची प्रतिक्रिया, सरकारच्या बाबतीतल्या, विरोधी पक्षांच्या बाबतीतल्या, म्हणजे कोणत्याही पॉलिटिकल आणि नॉन पॉलिटिकल गोष्टींवर चर्चा करणार आहोत, ज्या महत्त्वाच्या घडामोडी ट्रेंडिंगवर आहेत राज्य आणि देशामध्ये. आणि अशीच आपण चर्चा करून एका छान अशा निष्कर्षापर्यंत डेली पोहोचणार आहोत. त्यामुळे तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओला लाईक कमेंट करायला विसरू नका आणि जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पुढची रील पाहूया, खान सरांची दिसते.
आज भारत के लोगों को लगता है नाथूराम गोडसे बहुत अच्छा किए। अरे भैया, गोडसे आप में इतना ही खून में गर्मी थी, जिन्ना को क्यों नहीं मार दिए? मार देते। आजादी की लड़ाई में इतने अंग्रेज थे, एक को तमाचा तो मारे रहते यार, एक को तमाचा तो मारे रहते। 80 साल के बूढ़ा को दो गोली मार दिए। हम लोग 80 साल के बूढ़ा आदमी को धक्का नहीं मारेंगे। उसी आज भारत के लोगों को लगता है नाथूराम गोडसे बहुत अच्छा किए। अरे भैया, गोडसे।
सही पकडे भाई. नथुराम गोडसे, नथू ज्याने आपल्या देशाचे महात्मा महात्मा मोहनदास करमचंद गांधी यांची हत्या केली गोळ्या घालून, जे की अतिशय चुकीचं कृत्य या देशामध्ये झाले, तरी सुद्धा काही ठिकाणी नथुराम गोडसेची वाहवा केली जाते, उदो उदो केला जातो, जो की नीचपणाचं लक्षण आहे या भारतीय राजकीय वर्तुळामधलं, आणि ते वेळोवेळी होत असतं. त्याच्यामध्ये प्रामुख्याने भारतीय जनता पार्टीचे काही संलग्न असणारे लोक आणि RSSचे संलग्न लोक करतात. याच्याऐवजी आपल्याला पण माहिती आहे की महात्मा गांधींची महती ही फक्त देशभरातली नाही, तर जगाच्या पाठीवर ह्या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्यापर्यंत. पृथ्वी गोल आहे, पण गांधीजींची जागा प्रत्येक माणसाच्या, जगातील प्रत्येक देशाच्या, राज्याच्या, गावाच्या, जिल्ह्याच्या प्रत्येक गोष्टीपर्यंत पोहोचलेली आहे. एवढी गांधीजींची पॉवर आहे. असं कोणी नथुरामाने ते मरू शकत नाहीत. साहजिकच आहे, गांधीजी अमर आहेत सगळ्यांच्या मनामध्ये, विचारांमध्ये.
आणि एक रुपया चांदीचा, भारत सारा भारत गांधीचा, असंच नाही म्हटलं जात. लहानपणीची ही घोषणा होती. जेव्हा जेव्हा गावातील सहल निघायची शाळांची त्यावेळेस ही घोषणा दिली जायची. आणि तरी पण तुम्ही नथुरामाने केलं ते चांगलं म्हणता. एवढ्या म्हाताऱ्या माणसाला जर तुम्हाला तुमचं म्हणणं होतं ना देशाच्या फाळणीसाठी मग नथुरामाने गांधीजींना ब्लेम करून मारलं किंवा जास्त पैसे पाकिस्तानला दिले म्हणून मारलं. मग मारायचं होतं तर जिनाला मारायचं ना, त्याच्या मृत्यूचा कट करायचा, देश वेगळा व्हायच्या आधी करायचा किंवा पैशाचं डील व्हायच्या आधी करायचा. एवढेच तुमच्याकडं गुप्तचर संस्था किंवा गुप्तचर माहिती होत्या की गांधीजींनी ह्याव केलं त्याव केलं. बरीचशी चर्चा याच्यावर करण्यासारखी. या छोट्याशा व्हिडिओमध्ये त्या गोष्टी घेतल्या जाऊ शकत नाहीत, पण खान सर बोलले ते एक्झॅक्टली बोललेले आहेत. गोडसे आझाद भारत का फर्स्ट आतंकी है, सही पकडा है. घाण कमेंट वाचत नाही आपण. गोडसे चुकलेला होता, ते चुकीचं आहे, चुकीचंच कृत्य आहे, त्याला कोणी समर्थन करू शकत नाही आणि केलंही नाही पाहिजे. काही लोक तोंडावर समर्थन करतात पण मागून म्हणतात की गोडसेचं काम योग्यच आहे. त्याच्यामध्ये खूप मोठ्या पदावरचे राजकीय नेते सुद्धा आहेत जे अतिशय चुकीचं आहे. पुढचं पाहूया,
RTI कार्यकर्त्यांनी खूप धाडसानी, खूप हिंमत करून RBI कडून माहिती काढली आणि गुजरातच्या एका RTI कार्यकर्त्यांनी खूप धाडसानी, खूप हिंमत करून RBI कडून माहिती काढली आणि जे संसदेत सांगितलं होतं 14 लाख कोटीची कर्जमाफी, RBIने सांगितलं वस्तुतः ती 25 लाख कोटीची कर्जमाफी दिलेली आहे कॉर्पोरेट विश्वाला.
परत लावतो.
मी काय लूट चालली देशाची ते आपल्याला त्यातून कळेल. आणि शेतकऱ्यांसाठी हा मुद्दा का महत्वाचा आहे? तो अशासाठी महत्वाचा आहे की एकीकडे कॉर्पोरेटची कर्जमुक्ती 25 लाख कोटीची केली आणि भागवत कराडांनी संसदेमध्ये सांगितलं, भागवत कराड म्हणजे तेच त्यांनी ते कोणते तरी बागेश्वर बाबा आता औरंगाबादमध्ये आणलेले आहेत, तेच ते आपले अर्थराज्यमंत्री पण आहेत ते. आता मंत्री आणि बाबा यांचं इतकं घट्ट नातं का मला काय खरं कळत नाही. म्हणजे मंत्रीपदावरून गेले की हे बाबा होणार असतात का ते बाबाचे मंत्री व्हायला बघतात ते काय मला माहिती, पण त्यांचं घट्ट नातं असतं हे सगळीकडे, म्हणजे फारच विचित्र परिस्थिती आहे त्याबाबत. तर त्यांनी भागवत कराडांनी संसदेत असं सांगितलं की गेल्या 5 वर्षात शेतकऱ्यांची एकही पैशाची कर्जमाफी केंद्राने केलेली नाही. गुजरातच्या एका RTI कार्यकर्त्यांनी खूप धाडसानी, खूप
कर्जमाफीबद्दल बोलत आहेत की शेतकरी इतका अडचणीत असताना एकतर तुम्ही त्याला MSP देत नाही, MSP देत नाही ते नाही, वरून त्याच्या कर्जमाफीकडे बघत नाही, त्याला असणाऱ्या अडचणींकडे बघत नाही, त्याच्या खतांवर, त्याच्या शेतमालावर, खतांवर तुम्ही त्याला GST लावला, लागणाऱ्या बिबियांवर GST लावता आणि त्याच्या खतांची रेट्स एवढे वाढून सुद्धा त्याच्यावर सुद्धा तुम्ही GST लावता. वरून मशागतीसाठी लागणारा खर्चही एवढा वाढलेला असताना त्याला शेतमालाला भाव मिळत नाही, बाजारभाव हा त्याच्या उत्पादन खर्चाच्या निम्मा सुद्धा नसतो, त्याला ते रस्त्यावर फेकून देण्याची वेळ येते. यांनी की माल बाजारात नेण्यासाठी लागणारं गाडीचं भाडं सुद्धा देण्याची त्यांची ऐपत राहत नाही. आणि असं असताना तुम्ही त्यांच्याकडे प्रॉब्लेमकडे लक्ष नाही देता, मोठमोठ्या उद्योगपतींचं तुम्ही त्यांना टॅक्सेसमध्ये सवलत देऊन सुद्धा तुम्ही त्यांचं कर्ज माफ करता, जे की संसदेमध्ये 14 लाख रुपयांची डाटा देण्यात आलेला आहे, पण ॲक्च्युअलमध्ये तो RBIने दिलेल्या माहितीच्या अधिकाराखाली 25 लाख पर्यंतचे कर्ज, 25 लाख कोटीपर्यंतचे कर्ज माफ केलेले आहे. मित्रांनो, 72,000 कोटीची कर्जमाफी 2011 साली UPA गव्हर्नमेंटने केलेली होती. शरदचंद्र पवार हे त्यावेळेचे कृषी मंत्री होते आणि मनमोहन सिंग प्रधानमंत्री होते. एक अलायन्समध्ये असलेलं सरकार सुद्धा शेतकऱ्यांची एवढा विचार करत होतं. त्यांनी वेळोवेळी निर्यातीची धोरणं बदलली, जेणेकरून शेतीच्या शेतमालाला भाव मिळावा. मग तो सगळ्या फळ उत्पादनांच्या बाबतीत असेल किंवा भाजीपालांच्या बाबतीत, म्हणजे कांदा असेल, लसूण असेल, इतर भाजीपालांच्या बाबतीत असेल, त्यांनी वेळोवेळी निर्णय घेतले जेणेकरून शेतकऱ्याच्या खिशामध्ये दोन पैसे अधिकचे वाढावू लागले. आणि एवढे सगळे निर्णय त्या काळात होत असताना आजच्या घडीला इतकी वाईट दयनीय अवस्था आहे की लोकांना टोमॅटो रस्त्यावर फेकून द्यावे लागत आहे. दुधाची रेट 8-8 रुपयांनी कमी केलेली आहे. त्यासोबतच कांदा निर्यातीचे धोरण वेळोवेळी बदलले गेले. आजचा 40 रुपयाचा असणारा कांदा उद्या काही शेतकऱ्यांना 10 रुपयांनी विकावा लागत आहे, 8 रुपयांनी विकावा लागत आहे. एवढी खराब परिस्थिती जर भारतासारख्या 150 कोटी लोकांच्या देशामध्ये जर शेतकरी वर्गावर येत असेल की ज्याचा या देशाच्या जडणघडणीमध्ये 60 ते 70% वाटा हा वार्षिक असतो, मग विचार करा की कोणत्या पद्धतीचं हे सरकार चालवलं जाते. अतिशय विश्वंभर चौधरी, हे विश्वंभर चौधरी आहेत, ज्येष्ठ पत्रकार आहेत, खूप वर्षाचा अनुभव आहे त्यांना पत्रकारीमध्ये. त्यांच्या कमेंट्स खूप घाण गलिच्छ करण्यात आलेले आहेत. अर्थात ट्रोलिंग आर्मी कशी तयार असते हेही मला माहिती आहे. त्याच्यावर आपलं भरपूर PhD झालेली आहे पैशावर ट्रोलिंग करणाऱ्यांची. फालतूच्या कमेंट्स असतात, not logical comments. अर्थात याचाही आपल्याला फॅक्ट चेक करता येऊ शकतं विश्वंभर चौधरींच्या वक्तव्याचं, तर लॉंगेस्ट व्हिडिओ होऊ शकतो. आपण आता सध्या पुढचा व्हिडिओ पाहूयात. जनता के मन की बात, let's try.
Congress का नहीं है, दुर्भाग्य ठीक है, कांग्रेस का नहीं है, तुम्हारा है। तुम इस देश में बेरोजगारी डिजर्व करते हो, तुम इस देश में महंगाई डिजर्व करते हो, क्योंकि तुमने वोट महंगाई कम करने के लिए किया ही नहीं, तुमने वोट बेरोजगारी बढ़ाने के लिए, बेरोजगारी कम करने के लिए किया ही नहीं, तुमने वोट स्कूल बढ़ाने के लिए किया ही नहीं। भाई तुम स्लोगन क्या सुन रहे हो? अयोध्या तो झांकी है, काशी मथुरा बाकी है। ये वाला स्लोगन क्यों नहीं सुन रहे कि दिल्ली का स्कूल तो झांकी है और पूरे भारत में स्कूल बनना बाकी है? ठीक है, दिल्ली के हॉस्पिटल तो झांकी है, सारे यूपी में स्कूल बनना बाकी है। क्यों नहीं लगा रहे नेता भाषण? तुम मंदिर मस्जिद खेलते रहो, तुम्हारी नस्लें मंदिरों में जाएंगी, मस्जिदों में जाएंगी और फिर क्या करेंगी? तो हिंदू मैं मुस्लिम, तो हिंदू मैं मुस्लिम, लड़ो, लड़ना मुबारक हो। तुम मंदिर मस्जिद आज मांग रहे हो, बचा लो अपनी संस्कृति। भविष्य क्या होगा? लड़ोगे ही ना, लड़ाई होगी ना। स्कूल जाओगे तो सवाल करोगे सरकारों से, ठीक है, मंदिर जाओगे तो वर्णवाद करोगे, ठीक है। अपनी संस्कृति जानना चाहिए, हर आदमी को अपना धर्म जानना चाहिए। धर्म के विरोधक ना बनो, भगवान को मानना चाहिए, लेकिन धर्म की आड़ में राजनीति नहीं करनी चाहिए, ना राजनीति करने वालों का समर्थन करना चाहिए। पहचानो, धर्म और राजनीति दो विषय हैं। दुर्भाग्य
सही बोला है भाई.
राजनीती धर्माच्या आधारावर करणाऱ्यांचे चेहरे ओळखा. धर्माने पोटं भरले जात नाही, धर्माने शिक्षण भेटत नाही, धर्माने श्रद्धा वाढते, देवाच्या सानिध्यात राहण्याचा तुम्हाला आत्मिक समाधान भेटेल, पण तुमचं पोट भरलं जाणार नाही. त्यासाठी तुम्हाला पैसे कमवावे लागतील, शिकावं लागेल. या जगात वावरण्यासाठी शिक्षणाचं महत्त्व अतिशय आहे. तुम्हाला असणाऱ्या ज्या सोयी सुविधा आहेत त्याच्यामध्ये दवाखाने झाले, नागरी सुविधा झाल्या, ह्या गोष्टींची खूप गरज आहे. आणि ह्या असताना सुद्धा काही लोक तुम्हाला धर्माच्या आधारावर मतं मागतात, धर्माच्या आधारावर तुम्हाला मॅनिप्युलेट करतात, तुमच्या दंगली घडवून आणतात, तुम्हाला भडकवतात. हे कितपत योग्य आहे आणि तुम्ही त्याचं किती ऐकलं पाहिजे? अतिशय चांगली कमेंट दिली. माझ्या अंदाजे भारत जोडो यात्रेदरम्यानचे व्हिडिओ आहे. त्यावेळेस बऱ्याच ठिकाणी चर्चा झाली होती की राहुल गांधी जिथून जात आहेत तिथे लोकांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करत असायचे न्यूज चॅनल. त्यावेळेस बनवलेला हा व्हिडिओ आहे. अतिशय चांगल्या पद्धतीची व्हिडिओ बनवली होती. या ही मला खूप आवडलेली.
I am Abhijit Pradeep. Sir, I have two questions. The first one is, right now we are in another threat of a dictatorship and an emergency. As a child, even I am worried that I might be facing a dictatorship right now. Even I am scared. My grandparents were not scared about this and all because they were not affected by the politics. But in the 21st century, even the children are getting affected by the politics. Not only politics, even the society is framing people, even small children, in the basis of religion. But I want to live in India safely. So for what can I do for that?
First of all, Pradeep, we're not in a dictatorship yet, or I wouldn't be able to speak to you like this. We have an election coming up where we can still have the right to reject the policies that we don't like, and we can put a government in place that you will not have to worry about. So as long as we have those rights, we're not a dictatorship. But I do worry about our democracy. There is a very famous institute in Sweden called the Varieties of Democracy Institute, or VDEM, which last year decided to downgrade India from a democracy to an electoral autocracy. That is, we can freely elect our leaders, but once they're elected, they can conduct themselves like autocrats or dictators. That's the worry that they see. And we should be able to take our future back in our own hands by exercising our votes. You don't have one yet, but in 5 years you will. So keep focusing on that.
Wow, एवढूसा मुलगा आहे, कसा जबरदस्त प्रश्न विचारला त्याला की असं फिलिंग का होते की आपण हुकुमशाहीच्या अंडर जात आहोत. शाळांपर्यंत हे राजकारण पोहोचलेलं आहे. धर्माच्या आधारावर लोकांना मॅनिप्युलेट केलं जात आहे. पुन्हा त्याच गोष्टी एवढ्या लहान मुलांमध्ये, 6वी 7वीचा पकडू आपण त्याला, 8वीचा पकडू, अशा मुलांमध्ये सुद्धा असे विचार यायला लागले तर देश कोणत्या दृष्टीने चाललेला आहे? नक्कीच ध्रुव राठी जे सोशल ॲक्टिव्हिस्ट हे अशी लोक बोलतायत की देश हुकुमशाहीच्या दिशेने चाललेला आहे. अनेक विरोधी पक्ष अशा प्रकारे बोलण्याचा प्रयत्न करतात, त्यांच्या दबाव तंत्राचा वापर केला जातो. पण हे योग्य आहे का? हे विचार सामान्य जनतेने करण्याची गरज आहे.
कोणी नेत्यांनी सांगण्याची गरज नाही. आणि खरंच तसं जर असेल तर आपल्याला असणाऱ्या जगातील सगळ्यात मोठा अधिकार मतदानाचा अधिकार, लोकशाही राष्ट्रामधील मतदानाचा अधिकार, हा जगातील सगळ्यात मोठा उत्सव साजरा करण्यासाठी आपल्या इथे इलेक्शन्समध्ये भाग घ्या, निवडणुकांमध्ये भाग घ्या, मतदान करा आणि मतदानासाठी इतरांनाही प्रोत्साहित करा. मतदानाची टक्केवारी खूप कमी आहे. आज जे महाराष्ट्रातील 5 मतदारसंघांचे मतदान झाले लोकसभा निवडणूक 2024चे, त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त 44, 42 ते 49% पर्यंतच मतदान झालं. इतका कमी टक्के मतदानाचा म्हणजे तुम्ही कशासाठी असं करता, का मुळं? एकतर वर्किंग डेजवर मतदान ठेवलं ठीक आहे, आपण समजू शकतो. लोकेशन्स वर्किंगचे लोकांचे लांब असतात, मतदानाच्या ठिकाणी जाताही नाही, कठीण असतं. पण जो टक्का मतदारसंघात अवेलेबल असतो, जी व्यक्ती मतदारसंघात अवेलेबल असते, माहीत असते की आज आपलं मतदान आहे, त्याने जरी कमीत कमी अटेम्प्ट करणं खूप गरजेचं आहे. मतदानाचा प्रचार प्रसार करा. मतदान हा खूप मोठा अधिकार आहे सामान्य माणसाचा. तीच आहे, तुम्ही ठरवू शकता की आपलं देश, आपलं भविष्य कोणाच्या हातात असलं पाहिजे.
चारों तरफ हर जगह मोदी की गारंटी, चारों तरफ हर जगह यही ऐड छाप रखी है। कुछ दिन पहले एक भाषण में गारंटी दी थी भ्रष्टाचार को लेकर।
मेरी गारंटी है, भ्रष्टाचार हटाओ।
इतनी बेशर्मी से इतना बड़ा झूठ सिर्फ वही इंसान बोल सकता है जो मानकर बैठा हो कि भाई जनता तो बेवकूफ है, मैं जो बोलूंगा वो अंधाधुंध मेरी बातों में विश्वास कर लेंगे। इस गारंटी की असलियत सुनो। Himanta Biswa Sarma 10,000 crore Saradha chit fund scam का आरोप अब बीजेपी में है। नवीन जिंदल 21,000 करोड़ कोलगेट स्कैम का आरोप अब बीजेपी में है। Ashok Chavan Adarsh housing society scam का आरोप अब बीजेपी में है। Ajit Pawar 70,000 crore Maharashtra state cooperative bank scam का आरोप अब बीजेपी के साथ है। प्रफुल्ल पटेल 30,000 करोड़ एयर इंडिया स्कैम का आरोप अब बीजेपी के साथ है। शुभेंदु अधिकारी 10,000 करोड़ शारदा चिटफंड स्कैम का आरोप अब बीजेपी में है।
ओए छोटे, बस कर यार।
पापा की करा, पेट्रोल खत्म ही नहीं होता।
2014 से 25 ऐसे ऑपोजिशन लीडर्स हैं जिन पर करप्शन के आरोप लगे थे और अब उन्होंने बीजेपी ज्वाइन कर ली। और ये करप्शन के आरोप बीजेपी ने ही लगाए थे खुद। इनमें से 23 के ऊपर जो अब करप्शन केसेस चल रहे हैं उन्हें भुला दिया गया है। इतना ही नहीं, इस इलेक्शन में लड़ने वाले 28% बीजेपी के कैंडिडेट्स एक्चुअली में बाकी पार्टियों से डिफेक्ट होकर बीजेपी में आए हुए हैं।
बड़े बड़े भ्रष्टाचारी आज सलाखों के पीछे हैं।
सच बात यह है कि सारे भ्रष्टाचारी आज के दिन बीजेपी के अंदर है और इसके अलावा इलेक्टोरल बॉन्ड का स्कैम देश के इतिहास का सबसे बड़ा स्कैम है। जो नेता सलाखों के पीछे हैं वो तो वो लोग हैं जिन्होंने बीजेपी ज्वाइन करने से इनकार कर दिया। अरविंद केजरीवाल और हेमंत सोरेन जैसे पॉलिटिशियंस जिनके खिलाफ ना कोई मनी ट्रेल मिला है ना कोई करप्शन साबित हो पाया है। मोदी की गारंटी।
एकटा ध्रुव राठी हा मोठं नॉलेजचं बँक आहे, बँक अमाप अमाप नॉलेज असणार. मी म्हणत नाही त्याच्या एकट्याचं नॉलेज आहे, त्याच्या मागे टीम आहे. तो खूप चांगला 11 ते 12 लोक काम करतात त्याच्या डाटा क्रिएशन, डाटा कंटेंटसाठी, ॲक्टिव्हिटी काय ती क्रिएटिव्हिटीसाठी, एडिटिंगसाठी आणि त्याच्या या परफॉर्मन्ससाठी. पण जो डाटा तो घेऊन येतो ना, इतका व्हॅलिड डाटा असतो ना, मोठमोठे न्यूज चॅनल्स, मोठमोठे न्यूज रिपोर्टर्स यांनी डिटेलमध्ये जाऊन केलेल्या अभ्यासाच्या आधारावर तो बनवतो. त्यांनी बघा प्रत्येक गोष्टीचा तो स्क्रीनशॉट टाकतो, प्रत्येक गोष्टीचा डिटेल्स देतो, डेट विथ डेट देतोय.
This is not a joke. त्याचे जर लॉंग व्हिडिओ जर तुम्ही यूट्यूबचे पाहिले ना तर तुमचे डोक मस्तक असे बन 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 करतील. इतक्या जबरदस्त ऍक्टिव्हिटीचा मुलगा आहे. त्याने आता मराठीत सुद्धा चॅनल केलेलं आहे. 5 लँग्वेजमध्ये त्यांनी त्याचं चॅनल यूट्यूबवर लॉन्च केलेलं आहे. आणि येत्या निवडणुकीमध्ये तो 100 करोड लोकांपर्यंत पोहोचण्याचं धोरण टार्गेट ठेवून आहे की काय चुकीचं चाललंय देशामध्ये हे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. अर्थात तो बायस नाहीये, तो कुठल्याही एका पक्षाच्या बाजूने बोलत नाही, कोणत्याही एका व्यक्तीच्या बाजूने बोलत नाही, तो दोन्ही बाजूने बोलतो. कारण मी तर म्हणतो कालच्या एका त्यांनी व्हिडिओमध्ये बीजेपीची 2 गोष्टींवर स्तुती सुद्धा केलेली आहे. तुम्ही सुद्धा तो व्हिडिओ नक्की पहा. आणि अशा प्रकारे तो सांगतोय की 20 ते 25 लोक अशी आहेत की भारतीय जनता पार्टीमध्ये काँग्रेसमधून किंवा इतर स्थानिक पक्षांमधून घेण्यात आली की ज्यांच्यावर करप्शनचे मोठ्या प्रकारातले आरोप स्वतः बीजेपी करत होते. त्यांच्यावर केसेसही बीजेपीच्या काळातच चालू झाले आणि आता त्या केसेस बंदही करण्यात आले बीजेपीमध्ये आल्यावर. त्यांच्यावर आरोप आहेत, मी पुन्हा बोलतो, त्यांच्यावर आरोप आहेत ते सिद्ध झाले नाहीत. म्हणणं असं नाही माझं की ते 25 लोक स्वतः आरोपी असतील, पण माझं म्हणणं असं आहे की ते जर आरोपी होते तर ते बीजेपीने का घेतले? एक तर ते आरोपी नव्हते, तुम्हाला त्यांना फोडायचं होतं म्हणून त्यांच्यावर दबाव तंत्राचा, विरोधी पक्षांवर दबाव तंत्राचा, लोकशाहीची थट्टा करून, लोकशाही पायदळी तुडवून चुकीच्या पद्धतीचे धोरणं तुम्ही आखताय आणि केंद्रीय संस्थांना हाताशी धरून या देशाच्या लोकशाहीला डाग लावण्याचा प्रयत्न करताय, जे की एकदम चुकीचं आहे. हा ध्रुव राठीचा व्हिडिओ अतिशय मस्त आहे. त्याची चॅनल आणि इंस्टाग्राम प्रत्येकाने, प्रत्येक भारतीयाने सबस्क्राईब केलं पाहिजे, फॉलो केलं पाहिजे असं मी मानतो. आणि जबरदस्त प्रकारचे त्याचे व्हिडिओ असतात. एक नंबर व्हिडिओ बनवला आहे. अजितदादांचं, अशोक चव्हाणांचं, प्रफुल्ल पटेलांचं नाव घेतलेलं आहे याच्यामध्ये सरळ सरळ, जे की अतिशय चुकीचं घडलेलं आहे महाराष्ट्रामध्ये. ही जी उलटापालट झालेली आहे ती एकदम चुकीची आहे. तुर्तास आज आपण इथेच थांबूया. जास्त रील्स आपल्याला घेता येत नाहीत, आपल्याला व्हिडिओ छोटे छोटे बनवावे लागतात. मला तुम्हाला माझं सांगणं आहे की आपल्या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त सपोर्ट करा, लाईक शेअर आणि कमेंट्स करा, तुमच्या सूचना कळवा. कोणते रील्स जर तुम्हाला आवडत असतील तर त्याच्या लिंक्स पाठवा किंवा त्यांचे चॅनल्स पाठवा, आपण त्यांच्या व्हिडिओसुद्धा आपण इथं शेअर करण्याचा प्रयत्न करू. आणि SuRaj Speaks Liveला असेच कनेक्टेड राहा. आजसाठी धन्यवाद.